सुमारे महिनाभरापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon तालुक्यामध्ये अटल गुन्हेगारांनी धाडसी घरफोडी करीत संपूर्ण बुलढाणा जिल्हा हादरवून सोडला होता. या घरफोडीमध्ये जवळपास 1 करोड रुपयांचे दागदागिने व रोकड चोरट्यांनी चोरून नेली होती. या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण जिल्ह्याची पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि काही दिवसातच त्यांनी या घरफोडीचा उलगडा केला. 28 फेब्रुवारी रोजी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी Shegaon येथे पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण चोरीचा आणि लागलेल्या तपासाचा संपूर्ण उलगडा केला. सर्व पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करीत हे दाखवून दिले की पोलिसांनी जर मनावर घेतलं तर कितीही मोठी चोरी आणि गुन्हेगारी व गुन्हे यावर ते अंकुश लावू शकतात.
कोटीच्या वर माल गेला होता. त्यामध्ये Shegaon शहर, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा आणि माझे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अत्यंत कसोशीने प्रयत्न करून 3 आठवड्यामध्ये 11 आरोपींना जेरबंद करून जवळजवळ 90%च्या वर माल आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि अतिशय चांगली कामगिरी, भूषणावह कामगिरी ही बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने केली असं मला वाटतं. मात्र त्याबरोबरच आणि हे जे आरोपी आहेत हे आरोपी अतिशय निर्घृणपणे खून करणारे, दरोडे घालणारे, विनयभंग करणारे, खुनाचा प्रयत्न करणारे, घातक शस्त्र सोबत बाळगणारे आरोपी आहेत. त्यांना आम्ही पकडून Shegaon शहराला किंवा बुलढाणा जिल्ह्याला एक प्रकारे एक संजीवनी दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मात्र तरीसुद्धा Shegaon शहर आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या नागरिकांना मी अशी विनंती करू इच्छितो की आपल्याकडे जर आपली मोठी घरं आहेत तर शक्यतो आपले कडी कोयंडे आणि बाकी इतर जे काही दरवाजे आहेत ते मजबूत असावेत, नसल्यास ते मजबूत करून घ्यावेत. जिथं जिथं शक्य आहे तिथं त्यांनी CCTV लावावा किंवा आपण बऱ्याच मोठ्या कालावधीकरता घराबाहेर जाणार असाल तर किमान पोलीस स्टेशनला कल्पना द्यावी, आपल्या आप्तसोखियांना कल्पना द्यावी, किमान आपला चौकीदार वगैरे असेल तर तो ठेवावा. आणि मी त्यापुढे जाऊन आवाहन करेल की मोठ्या प्रमाणामध्ये ऐवज किंवा किमती दागदागिने आपण शक्य झाल्यास आपल्या पतसंस्था, पतपेढी, बँक किंवा इतर लॉकरमध्ये ठेवावेत अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.
Thank you sir.
Thank you.
अंदाजित एक महिन्या अगोदर बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon येथे जवळजवळ 1 करोड रुपयाची धाडशी चोरी करण्यात आली होती. त्या गुन्हेगारांना, त्या चोरट्यांना पकडण्यामध्ये बुलढाणा पोलीस आणि Shegaon पोलीस आणि इतरही यंत्रणांनी खूप धाडसी कृत्य करत वेगवेगळ्या रूपामध्ये वेषांतर करून या सर्व गुन्हेगारांना आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि न्यायालयीन कोठडीसुद्धा दिलेली आहे. याबद्दल बुलढाणा पोलीस प्रशासन स्वतःची पाठ तर थोपटत आहेच, आम्ही पण त्यांचं अभिनंदन करीत आहोत. परंतु भविष्यामध्ये जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठी घरफोडी किंवा अशी घटना परत होऊ नये याकरता पोलीस प्रशासनाला स्वतःची कसून कंबर कसावी लागेल, हे महत्त्वाचं राहील. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.